नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. परांडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळेस आमदार राहिले माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील आज अनंतात. काल रात्र 10:30च्या दरम्यान रुबी क्लिनिक पुणे येथे त्यांचं उपचारादरम्यान त्यांचं उपचारादरम्यान निधन झालं. आज सकाळी 11:30च्या दरम्यान ज्ञानेश्वर पाटील यांचं पार्थिव परांडा शहरात दाखल झालं. त्यानंतर कौटुंबिक हे झाल्यानंतर थोड्याच वेळात पार्थिव मतदारसंघातील जनता, त्यांचे हितचिंतक, पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या अंत्यदर्शनासाठी पाटील वाड्याच्या समोर एका शामियानं ठेवण्यात आलं होतं. ज्ञानेश्वर पाटील यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी हजारोच्या संख्येने लोक तिथे उपस्थित होते आणि वातावरण एक शोकाकुल असं होतं. अनेकांना आपल्या अश्रूही आवरता येत नव्हते. धीरगंभीर अशा या वातावरणात अनेक जण आपल्या तात्यांबरोबरच्या जुन्या आठवणींनाही उजाळा देत होते. तर तात्या कसं खमक्या नेता होता असंही अनेक जण त्यांचे किस्से आठवून सांगत होते. सायंकाळी 4:45च्या नंतर त्यांच्या घरापासून अंत्ययात्रा निघाली आणि ती त्यांच्या <clears throat> Bhotra रोडवरील शेतात पोहोचली. अंत्ययात्रेत पण हजारोच्या संख्येने त्यांचे चाहते उपस्थित. साधारण सायंकाळी 6च्या आसपास त्यांचे पुत्र रणजित आणि विश्वजित यांनी ज्ञानेश्वर पाटील यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला आणि गेली जवळपास 30 ते 35 वर्ष परांडा भूम वाशी परिसर आणि जिल्ह्यात आपल्या वेगळ्या अशा वागण्याच्या धाटणीमुळं आणि सर्वांशी अगदी आपुलकीनं वागणाऱ्या या नेत्याचं शरीर अनंतात विलीन झालं. ज्ञानेश्वर तात्या पाटील यांना वैयक्तिक मी त्यांचा काही बराच काळ सहकारी असल्या होतो. माझ्यातर्फे आणि माझ्या संपूर्ण कुटुंबियातर्फे आणि आपले अण्णा या यूट्यूब चॅनलच्या सर्व दर्शकांतर्फे आदरांजली वाहतो आणि पाटील कुटुंबियांच्या दुःखात आम्हीही सहभागी आहोत सांगतो. आज देशात नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला. राज्यातील 3.5 पीठ आणि गाव अनेक ठिकाणी असलेल्या वेगवेगळ्या देवीच्या समोर घटस्थापना पण आज करण्यात आली. तुळजाभवानी मंदिरात या मंदिर संस्थांचे अध्यक्ष तथा धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी <clears throat> doctor Sachin Obashe यांनी विधिवत पूजा करून घटस्थापना केली. यावेळी <clears throat> उपजिल्हाधिकारी शोभा जाधव, तुळजापूरचे तहसीलदार, त्याचबरोबर मंदिर संस्थांचे विश्वस्त तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. <clears throat> आज इकडं तुळजापूरला घटस्थापना झाली. येरमाळा येथील येडेश्वरी मंदिरावर पण मंदिर ट्रस्टचे पदाधिकारी आणि मानकऱ्यांच्या हस्ते दुपारी 12 नंतर घटस्थापना करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक तिथं उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामस्थ पण तिथं हे होते. दोन्ही मंदिरात संबळ <clears throat> आणि संबळाचं नाद करत हा घटस्थापनेचा कार्यक्रम पार पडला. खामसवाडी येथील रोकडेश्वरी देवीच्या मंदिरातही घटस्थापना झाली. यावेळी या वर्षीच्या नवरात्र उत्सव समितीचे अध्यक्ष प्रभाकर शेळके, त्यांचे इतर सहकारी आणि ग्रामस्थ तिथे उपस्थित होते. <clears throat> Ambejogai येथील योगेश्वरी, माहूर येथील <clears throat> Renuka Devi, तसेच अंबेजोगाई येथील <clears throat> देवी या ठिकाणी घटस्थापना झाली. धाराशिव शहरातील धारासूर मर्दिनी मंदिरातही आज घटस्थापनेचा कार्यक्रम पार पडला. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.